नमस्कार, Maths Bhau Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि आपण जगातील सर्वात सोपा विषय शिकत आहोत तो म्हणजे गणित. आणि भूमितीमधील आयतावरती पोलीस भरतीला आतापर्यंत कुठले कुठले प्रश्न आलेले आहेत ते आपण पाहत आहोत. तुम्हाला स्क्रीनवरती प्रश्न दिसत आहे. एका आयताची लांबी ही त्याच्या रुंदीच्या तिपटीपेक्षा दोन सेंटीमीटरने जास्त आहे, तर त्या आयताची परिमिती शहात्तर असल्यास त्याची लांबी किती? हा प्रश्न आलेला आहे रायगड पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीसला. कसा सोडवायचा आहे बघून घ्या. जे आहे सर्वप्रथम प्रश्नामध्ये ते आपल्याला मांडून घ्यायचे. सर्वप्रथम आपण लांबी बरोबर एल मानू आणि रुंदी बरोबर बी मानू, म्हणजे आपल्याला गणित सोडवायला सोपं जाईल. आता गणितामध्ये काय दिले, लांबी ही त्याच्या रुंदीच्या तिपटीपेक्षा दोनने जास्त आहे. लांबी काय आहे, रुंदीच्या तिपटीपेक्षा दोनने जास्त म्हणून प्लस दोन. इथपर्यंत तुम्हाला सर्व कळालं असेल. आता हे व्यवस्थित मांडणी झाली की तुम्हाला आता गणित व्यवस्थित सोडवता येईल. आता काय दिलंय गणितामध्ये, आयताची परिमिती दिली आहे शहात्तर सेंटीमीटर. आयताची परिमिती किती, शहात्तर सेंटीमीटर. आता बघा, आयताच्या परिमितीचं सूत्र तुम्हाला माहिती आहे, दोन कंसात लांबी अधिक रुंदी आणि परिमिती दिलेली आहे आपल्याला शहात्तर. आता हे सोडवायचं आहे. हे दोन इकडे आहेत, हे एल एल बी इकडे आहे आणि हा शहात्तर. आता बघा नेमकं काय करायचं तुम्हाला. हा जो दोन आहे हा दोन इकडे घेऊन जायचा आहे बरोबर चिन्हाच्या. इकडे गुणाकारामध्ये होता, इकडे गेल्यावरती भागाकारामध्ये होईल. मग राहिलं काय तुमच्याकडे फक्त एल अधिक बी. तर एलची किंमत काय, एल म्हणजे काय, एल म्हणजे काय तीन बी अधिक दोन आणि हा बी आहे तसा मांडला, बरोबर. शहात्तर भागिले दोन किती येतात, अडोतीस. इथपर्यंत तुम्हाला कळालं असेल. आता बघा हे तीन बी आणि हा एक बी किती झाले रे मिळून, चार बी झाले. हा दोन आहे तसा, पुढे अडोतीस आहे तसे. आता बघा काय करायचंय, हे दोन आहेत, हे बरोबर चिन्हाच्या तिकडे जाणार आणि मग हे चार बी इथेच राहणार, हे दोन इकडे जाणार, म्हणजे काय होणार? अडतीस वजा दोन म्हणजे किती रे? छत्तीस. आता हे चार बी आहे तसे, हे छत्तीस, ठीक आहे. आता हा बी असं इथेच राहील, हा चार जो गुणाकारात आहे तो इकडे बरोबर चिन्हाच्या तिकडे गेल्यावरती जाईल भागाकारामध्ये, म्हणजे इथे लिहितो बी बरोबर किती आला तुमचा? चार नव्हे छत्तीस. बी काय आता तुमचं? बी म्हणजे काय? बी म्हणजे आहे तुमची रुंदी. आता तुम्हाला काढायची आहे लांबी. प्रश्नामध्ये तुम्हाला काय विचारलंय? लांबी काढा सांगितले. तुम्हाला इथे दिसतंय लांबी म्हणजे काय? तीन बी अधिक दोन. आता फक्त तुम्हाला याच्यामध्ये किमती टाकायच्या आहेत. तीन गुणिले बी म्हणजे काय? नऊ अधिक दोन, एल बरोबर तीन नव्वे सत्तावीस अधिक दोन, एल बरोबर एकोणतीस. एल म्हणजे तुमची लांबी आहे आणि प्रश्नात तुम्हाला हेच विचारलं होतं लांबी म्हणजे किती, तर लांबी आहे एकोणतीस. अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला समजून सांगितलं आहे. व्हिडिओ व्यवस्थित परत एकदा रिपीट करून बघा, व्यवस्थित समजून घ्या. पुढचा पुढचा प्रश्न पहा. माधवच्या शेताची लांबी दोनशे मीटर व रुंदी शंभर मीटर आहे, तर माधवच्या या आयताकृती शेताचे क्षेत्रफळ किती आहे? हा प्रश्न आलेला आहे छत्रपती संभाजीनगर जिल्हा चालक पोलीस भरती दोन हजार तीस तेवीस. तर ऑप्शन बघा, ऑप्शनवरून तुम्हाला खूप कन्फ्यूज होणार आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं हे गणित चुकलं होतं आणि हे असे प्रश्नच मेरिट ठरवणारे प्रश्न असतात. तर इथे आधी आपण कॉन्सेप्ट नेमकी काय आहे ती समजून घेऊ. उत्तर तर तुम्हाला काढता येईल, क्षेत्रफळ सरळ सरळ काढायचं आहे. आधी आपण ते क्षेत्रफळ काढून घेऊ आणि मग पूर्ण कॉन्सेप्ट समजून घेऊ. क्षेत्रफळ आलेलं आहे, क्षेत्रफळाचं सूत्र तुम्हाला सर्वांना माहिती आहे. क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. लांबी किती आहे? दोनशे, रुंदी आहे शंभर. तर दोनशे गुणिले शंभर, बे के बे, हे दोन शून्य आणि हे दोन शून्य. आता हे दोन हजार आलंय, पण नेमकं हे दोन हजार काय आलंय? हे दोन किलोमीटर आहे, वीस एकर आहे, दोन हेक्टर शून्य शून्य आर आहे की दहा हेक्टर शून्य शून्य आर आहे, हे तुम्हाला याच्यावरून कन्फ्यूज होणार आणि इथे तुमचं चुकणार. तर आता बघूया आपण कॉन्सेप्ट काय आहे ते. कॉन्सेप्ट नीट समजून घ्या. समजा हे आयताकृती एक शे शेत आहे, लांबी शंभर मीटर आहे, रुंदी शंभर मीटर आहे, तर याचं क्षेत्रफळ काय येईल? लांबी गुणिले रुंदी बरोबर किती? एक हजार, सॉरी दहा हजार. <clears throat> दहा हजार आलं. आता हे दहा हजार काय आहे? शंभर मीटर गुणिले शंभर मीटर बरोबर आलं हे तुमचं दहा हजार. हे दहा हजार आलेलं आहे तुमचं चौरस मीटर. आता हे समजून घ्या, एक हेक्टर बरोबर दहा हजार चौरस मीटर. एक हेक्टर बरोबर किती? दहा हजार चौरस मीटर. आता आता हे दोन हजार वीस हजार आलेलं आहे, तर वीस हजार चौरस मीटर. ठीक आहे. आता तुम्हाला हे वीस हजार चौरस मीटर का आलेलं आहे? वीस हजार चौरस मीटर म्हणजे दोन हेक्टर, पण दोन हेक्टर आलेलं आहे. पण आर म्हणजे नेमकं काय आहे, हे आरची कॉन्सेप्ट काय आहे ती आता समजून घ्या. समजा हे एक शेत आहे, दहा मीटर लांबी, दहा मीटर रुंदी आहे, तर याचं काय येईल? क्षेत्रफळ दहा गुणिले दहा म्हणजेच काय, शंभर चौरस मीटर. तर हे जे आर दिलेलं आहे ते एक आर बरोबर एक आर बरोबर शंभर चौरस मीटर आणि एक आर बरोबर एक गुंठा. हे कॉन्सेप्ट समजून घ्या, हे व्यवस्थित स्क्रीनशॉट याचा मारून घ्या. आता इथे तुम्हाला दिलेलं आहे वीस हजार चौरस मीटर. वीस हजार चौरस मीटर म्हणजे किती? दोन हेक्टर. आणि पुढे काहीच दिलं नाही आहे, म्हणजे काय येणार? Zero zero R. तर तुमचं ऑप्शन क्रमांक दोन हे तुमचं उत्तर आहे. धन्यवाद.